हाय, चालू आहे बघा धुवायला. चालू केलं गे लोणचं पण आता. अव अजून फोडायचे आहे बघा, इथं इळे आणली आहे. आता ही धुवून घेती त्याचा रुची ही सगळं ही देठ राहिलेली काढून शिना. तर मित्रांनो एवढाच आंबा तुम्ही माणसं कळत आहे लय थोडा आंबा आहे. तर आंबा आपण घेतलाय भरपूर भरपूर म्हणजे किती घेतलाय व?
पाचशे म्हणजे ते आक झाडच घेतलंय, पण अंदाजे एक पाचशे निघल ती मालक म्हणलेत,
हा, जर कमी पडला तरी दुसऱ्या आंब्याचा आंबा देतो म्हणले आता.
देतो म्हणलेत.
तर मित्रांनो बघा आता कशी करते कसं नाही हाय ती लेकरा बाळाची साथ आपल्याला.
आणि हो का इकडं स्वच्छता कशी आहे, ह्या पाण्यात धुवून स्वच्छ पाण्यात टाकायचं आणि ह्यात अर्धाभर तास ठेवणार आहे परत अन नंतर फोडणार आहे. होय ओंकू?
हा, आपल्याला तर माहित नाही बरं आहे कशी करते ती.
कशी करते ती तेवढं माहित नाही, खायच तेवढं ओंकारला माहित आहे.
हा.
तर मित्रांनो आता ही घेते पाण्यात टाकून शिना, ही धुवून शिना सगळं आणि याला ठेवून शिना परत ह्या निळी आणली इळीनं फोडणार आहे. आणि ती फोडतानाही मी तुम्हाला सगळ्या शिना दाखवणारच आहे. तुम्हाला दडवून शिना कुठलं काय करणार नाही, सगळं काय असेल ते धड देखत आहे. नमस्कार बहिणीनं, आज कुठं आलोय बघा. आज आलोय आपण आंब घे म्हणजे आंब घेतले तर ही लोणच्यासाठी. हाय का बघा आंब तुम्हाला दिसते तयच आंब एकदम फ्रेश आहेत आणि एकदम चांगला आहेत. आता ही आंब घेऊन जायचं आणि आपल्याला बनवायचं आहे लोणचं. मित्रांनो खारं लोणचं, गावाकडलं जी लोणचं असतं का नाही ती बनवायचं आहे. बऱ्याच ताई म्हणत होत्या की कविता ताई आम्हाला लोणचं पण पाहिजे तर भेटल का? तर सगळ्या शिनलाच भेटतंय. त्यांनी लय म्हणजे हे केलं व पाहिजेलच त्यांना, त्यामुळं मग ह्यांना म्हणलं बघा आंब कुठं तर घेऊया लोणच्याचं आंब. तर मग आपल्या घराजवळच इथं म्हणजे शेजारीच आहे ती, त्यांचा होता लोणच्याचा आंबा. मग त्यांनी विचारलं काल ह्यांनी, तर ते म्हणले द्यायचं आहे, न्या जावा तुम्हाला पाहिजे तर. मग काल ठरवलं बघा दिवस मावळताना. मग आता म्हणलं ह्यांना चला जाऊन उन्हाच्या आधी आंब घेऊन येऊया, कारण की दमानं काढावं लागतं आहे का नाही व?
हा पटल्याला हे चालत नाही ना, ते लोणचं खराब होतं.
चालत नाही, त्यामुळं दमानं काढावं लागतं ती.
एक एक तोडून काढायचा हे आपला
जालनीनं जालनीनं काढते ती ना,
ज्याने काढते पण हे हाताला येतंय आपल्यानं.
खाली जायचं आंब मित्रांनो.
चालूला न्यायचा एक दीड दोनशे न्यायचा आहे आणि सगळाच आंबा घेतलाय बरं का. काय निघल ती पाच सातशे निघू सातशे निघू सगळाच घेतलाय. आणि आंबा लोणच्याचा प्युअर खास आहे आणि पिकला की केसरी आंबा आहे. पिकल्यावरती असं म्हणजे
आंबा मोठा आहे, बारका किंवा किचपाड तसला काय सुद्धा नाही बहिणीनं.
आता हे बघा की हे चांगलं किलो किलो आंबा दिसते, तर हे अर्धा अर्धा किलो आंबा आहेत.
हो का इथं वर फाट्यात इथं तुम्हाला दिसतंय का नाही काय? मला दिसतंय दिसतंय तेव्हा त्या तिथं आहे. हा इथं आहे, इथं इथं
इथं आहे म्हणून तुम्ही काय कसला आंबा आहे ते किती आहे वजन त्याचं? किलोभर आंबा येईल.
हाय की व, पण फाट्याच्या हे बघा इथं हाय.
इथं वर आहे डोक्यावर. हा ही फांद्या लोंबते ती.
आणि मित्रांनो मेन म्हणजे काय आहे माहितीये का, इथं जिथं झाड आहे आंब्याचं तिथूनच खाली हिर आहे ह्या इथं ह्या बघा. त्यामुळं जर आंबा आपल्याला काढायचा तर ती दमानं आणि एकदम शिस्तीनं काढायचं इथं, कारण की ह्या हिरीला नाही त्या पायऱ्या इथं तुम्हाला दिसते कुठं बघा, कुठं पायऱ्या आहेत त्या का, कुठं सुद्धा पायऱ्या नाही त्या. जर घसरलं तर डायरेक्ट आतच गेलं. तर इथं बघा की भारी कसं आहे कसं नाही, केळं फिळं तुम्हाला दाखवते थांबा. कसं आहे इथलं वातावरण बघा, एकदम मस्त आहे.
आणि देशी केळ आहे ती बरं का मित्रांनो.
देशी केळं आहे ती लागले ती त्या तिकडं आहे ती मित्रांनो, पण आता काय तिकडं हा
आताशी घड हे झालेला इथं ती तिथे एक आहे पण ती काय जायचो अजून
बर कधी बनवणार आहे लोणचं काय?
काय लगे होत नाही बरं का. आज आपण नेलं फोडलं तर त्याला एक दिवस वाळू घालावं लागतं.
वाळू म्हणजे उन्हात माणसाला बहिणीनो
नाही नाही शिरवाळ्यातच हाय असं ठेवायचं, फक्त हाडकू द्यावं लागतं जरा.
ती आतलं कुय कुईच्या आतलं असतं ती सगळं काढावं लागतंय.
केसर वगैरे ती का नाही पांढरा पापुंद्रा निघू द्यावं लागतो. ती निघाल्यानंतर परत मग आपण काय करायचं, तेल,
हळकुंड
हळकुंड्याची हळद, मोहरी, जिरं, लसूण हे सगळं आपण मीठ, मेन मीठ राहिलं.
बनवताना बनवताना आपण सगळ्याशीला दाखवणार आहे.
आणि ह्याला मोठं मीठ लागतं, मोठं बी म्हणजे हाय असं लागत नाही, तीच जरा बारीक करायची. आपण पिठागत जी वापरतोय का नाही ते मीठ ह्याला चालत नाही,
हं बारीक मीठ म्हणायचं पिठागत
बारीक मीठ चालत नाही, मोठं मीठ लागतं. आणि ते थोडं भरडून निमा निम त्याच्या म्हणजे भाग झाला पाहिजे तुकडं.
भाग झालं. तर मित्रांनो हे बघा असा आंबा आहे, हे बघा ही काय बारका नाही किंवा काय नाही. हे बघा, हे बघा आपण जी घेतलाय ती सगळा असा मोठा घेतलेला आहे. काल ठरवतानाच ह्यांनी सांगितलंय जे काय मोठा आंबा आहे तीच पाहिजे आम्हाला. ते मालक म्हणलं तुमच्या हातानं तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही तोडून तुमच्या हातानं घेऊन जावा, काही सुद्धा आपली अडचण नाही. मित्रांनो गावाकडली माणसं असते ती मनमोकळी, चार पैशाकडे गावाकडली माणसं बघत नाही ती. माणसं गावाकडली काय बघते ती माणुसकी बघते ती, माणसाचं प्रेम माणुसकी टिकवते ती गावाकडली माणसं. मा गावाकडल्या माणसाची ही खासियत हाय बरं का, सगळ्याशींना सांगते.
अहो गावाकडल्या रानात गेला, आंब्याचं झाड दिसलं, आंब्याचा वास यायला लागला, पिकलाय, पाड लागलाय, घेतला एखादा तोडला तर शेतकरी काय म्हणणार नाही तुम्हाला.
अहो पिशवीभर जरी नेलं तरी शेतकरी काय म्हणणार नाही, आकृतीचा विषय नाही.
तसं नाही, ते आकरीत बोलायचं नाही पिशवीभर. खायला एखादा दोन तोडला तर शेतकरी काय म्हणत नाही.
हाय का आपल्याकडे, हाय का नाही?
पण आज तुम्ही बाजारात मार्केटला गेला तर ती एवढी चिप काढून येणार तर तुम्हाला ते सॅम्पल समजत नाही. एखादा घेऊन खा म्हणतोय का?
नाही तसं कसं त्याला सगळं हे करावं लागेल की शेतकरी ते शेतकरी असतो.
हा अहो सगळा तोटा सहन करायचा म्हणलं तर शेतकरी शेवट कुणी जाय.
हा तर मित्रांनो बघा बघा सगळं तुमच्यासाठी बनवती या खास. तर ज्यांना पाहिजे आपल्या गावाकडलं लोणचं त्यांनी ऑर्डरी पटा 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 टाका बर, म्हणजे मला पण जरा आनंदी होती मी पण. ह्यांनी चालले तर बरं का, आता कुठं चाललाय वर?
कुठं नाही शेतकऱ्यांना बोलवायला पाहिजे की घ्यायचं आंबा म्हणल्यावर त्यांच्या शेतात तोडून आपलं मोपून घेतलं पाहिजे तर का नको?
होय होय, आणा आणा चला.
आपण तसं मोगम तोडून कसं नाही.
तर मित्रांनो तुम्हाला तोडताना ही सगळं मी दाखवतीच, कसं तोडतीया, कसं नेतीया, किती नेतीया, सगळं काय असेल ते तुम्हाला दाखवतीयाच, त्यात काय वाद नाही. तसं ह्या ठिक्यावर आणून शिना ठेवायला लागले तर ह्यांनी, आणि ह्यांनीच तोडले तर मी आपण तोडू लागितलंय, पण जे काय खालचं ठप्याचं आहे तर ती तोडले तर ही वर असं चढून शिनाया काढले तर ह्यांनी. त्या काही तुम्हाला दिसते तर हे काय बघा आता इथं असं चार ही ठेवले तर या झालं.
होय झालं की.
मित्रांनो बघा आंबा एकदम मोठा लाट आहे, बारका नाही आंबा का नाही.
चालू आहे चालू आहे.
तर मित्रांनो ह्या झाडाचा सगळा आंबा आपण घेतला या.
हम्म, आपण झाड घेतले.
<laughs> तर बघा या अण्णा सांगते तर या
दाखव येऊन या इकडे इकडे या. दाखव इकडे.
लय म्हणजे लय हा आंबा म्हणजे इतका म्हणजे लोणच्याला भारी आहे का नाही आंबा, सगळी घेते ती. मग आम्ही काय केलं माहिती आहे का, आयडिया सगळाच आंबा घेतला.
हां
आपल्याला लागतंय आपल्या दोस्ताशींना पाठवायचा आहे का नाही अण्णा.
हां
घ्या म्हणलं अण्णा, अण्णाने दिलं ठरवून पण एकदम व्यवस्थित. आणि आपला आंबा जुना आहे मेन मित्रांनो, नवा आंबा नाही. जसं माझं लग्न झालं की नाही तसं मी हे बघते, मग कधीचा जुना आंबा आहे ह्यांनाच माहिती आता. तर आता ही भराय तयारी चालू आहे. तुम्ही म्हणचाल खाली खाली ठेवलंय तर काय झालंय आता, आपण इथं काय पाल वगैरे काय आणलं नाही.
जा आंबा दाखव ये मोठं देऊ.
ही न्यायचं, ही स्वच्छ पाणी आपल्या हॉलाच्या पाण्यानं धुवायचं. दाजी लागले तर इकडं भरायला.
दाजीला भरू लागू नको, भरू लागू नको, नुसतं भरायला लागलं तर म्हण.
आव तर शंभर आंबा घेतलाय मित्रांनो, अजून शंभर आंबा काढायचा आहे. आणि म्हणजे कसं आहे, हा व्हाय पाहिजे आपल्याला एकदम नेऊन शिना तर काय करायचं मग, हे जसं थोडं थोडं नेऊन करायचं आहे.
व्हायला पाहिजे मग.
त्यात दाजी जरा आजारी येतं त्यामुळं जरा घोटाळा होतंय. दाजीला काल आणली सलाईन लावून, पण दाजी करते ते काम आपलं, नाही तर ढिलं पडत. ती कसं आहे मी बोलती आपण घे आंबा टाक ठिक्यात, घे आंबा टाक ठिक्यात चालू केलं या, काय बोलना तर काय करणार तर या बरोबर काय मी.
राहू दे आता, संपलं भरतो माझी.
तर मित्रांनो चला आता जाऊया घरी, यांनी लागले तर लई करायला बोलायला.
घरी बी कालवाडाला व्यापारी आले, घरनं पोरांनी फोन केलाय.
नेऊ का ठीक आहे तुमचं हे आंब्याचं <laughs> न्या म्हणतात अण्णा.
हा न्या न्या.
तर मित्रांनो आहेत वयस्कर आपल्या मामांच्या वयाचं, आपल्यात येते ती जाते ती, आपलं जुनं संबंध आहे. तर ह्या काही ह्यांचं रान आहे वर तिकडं बसते ते त्यांच्या घर ही आहे तिकडं वर. पण आता आपण काय करणार आहे, इथनंच जाणार आहे ही ठिकं घेऊन शिना, कारण की घरी आली ती माणसं फोन यायला लागलेत घरनं, त्यामुळं गडबड झाली लय. आता हे सगळं खरं, पण हे ठिकं कोण घ्यायचं मी.
तू हा
तर मित्रांनो आंबा भरपूर काढायचा होता, पण आता कसं झालंय लय वजा आहे.
बस नाही वजन आहे, आंबा मोठा आहे, आंबा मोठा आहे.
घेतलं बघा हे ठीक आहे. तर चला आता जाऊया. गाडी आपली हो का ह्या इथं.
आज तुम्हाला ह्याची उगाडी होत नाही, होत नाही तुम्हाला होत नाही.
आ आज होत नाही.
बघा ह्याचं किती तुकडं पडते.
अहो लय ह्याचा कुटाणा आहे.
याच्या अगोदर बी नेलाय की.
नमस्कार बहिणीनं भावानं, बघा तुमची आम्हाला अशी साथ आहे आणि जी बोलते ती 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 असते ती, पण तुमची आम्हाला अशी साथ राहू द्या. आम्ही पण त्यांच्या ह्याच्यावर जोरावर केलं बघा चालू, पण बघा काय केलंय.
तर मित्रांनो आता आंब घेऊन आलो या. बघा इथं ठिक्यात आहे इथं. आता हे काढायचं इथं. तर मग कर घेऊया आंबा आधी आपण काढू ना.
चालतंय बाय. आम- आम्हाला म्हणून भिकारी म्हणते ती, त्यांनाच माहित नाही ती किती भिकारी आहे ती, म्हणून ते आपल्याला म्हणते ती, हाय ना मम्मी?
म्हणून ती त्यांच्या नादी लागून नाही जमत. आंबा आपटायचा नाही अजिबात दादू.
होय. चल दादा काढूया एक आंबा, चल.
हळूहळू काढा.
अरे.